आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नारळ बर्फी किंवा कोकोनट बर्फीची रेसिपी. छान पांढरी शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी नारळ बर्फी कशी बनवायची ती आपण आज बघणार आहोत. विशेष म्हणजे आपण यामध्ये खवा किंवा मिल्क पावडरचा वापर अजिबात केलेला नाही, तरीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा नारळ घेतलेला आहे. नारळ फोडून त्यामधलं खोबरं काढून घेतलं आहे आणि आता हे खोबरं सोलून घ्यायचं. सुरुवातीला मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि मागचा जो भाग असतो तो असं सुरीने काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पांढरा शुभ्र असा खोबरा मिळणार आहे. तर आता मी हे सुरीच्या साहाय्याने काढून घेते आणि मग आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. आणि मी हे तुकडे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही खोवून घेणार असेल नारळ तरी चालेल किंवा बारीक किसणीने किसून घेतलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने या सर्व तुकड्यांची साल काढून घेतलेले आहे आणि आता या तुकड्यांचे अगदी छोटे पीस करून घ्यायचेत. मार्केटमध्ये डेसिकेटेड कोकोनट मिळतं, तर फ्रेश नारळ जर का तुम्हाला वापरायचं नसेल तर डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. आता हा सर्व नारळ बारीक करून झालेला आहे आणि हे बारीक केलेले तुकडे एखाद्या वाटीने किंवा कपनी मेजर करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायला सोपं जाईल. तर आता मी एक कपाने हे मोजून घेते तुकडे. तर बरोबर एक कप झालेले आहेत हे तुकडे. तर एक कप नारळाचे तुकडे आणि अर्धा कप साखर घेतलेले आहे मी. तर हे अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. आता हे नारळ आणि साखर एकत्र मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेणार आहे मी. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे. त्याचबरोबर बर्फी सेट करण्यासाठी एक प्लेट तयार करून ठेवायचा आधीच आणि त्यामध्ये एक चमचा तूप घेतले. हे तूप प्लेटला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हे झालेले आहे तयार. आता यानंतर गॅसवरती मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅन किंवा कढई किंवा जाड तळाची कढई असं घेऊ शकता वडी बनवण्यासाठी. तर एक चमचा तूप घेतलं आहे. तूप छान वितळलं की त्यामध्ये आपण खोबरं आणि जे साखर वाटून घेतलं आहे तर त्याचं मिश्रण यामध्ये टाकून घेऊयात. तर मंद गॅसवरती हे दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
मिश्रणाचा रंग आपल्याला अजिबात चेंज करायचा नाही आहे, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे मिश्रण. आता यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप दुधावरची साई, जी मी फेटून घेतलेली आहे आणि त्यामुळे छान टेक्स्चर येणार आहे आपल्या बर्फीला. आता मलाई जर का तुम्ही वापरणार नसाल तर त्याऐवजी अर्धा कप मिल्क पावडर किंवा अर्धा कप खवा वापरलात तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. तर मी यामध्ये अर्धा कप मलाई वापरलेली आहे. त्यानंतर फ्लेवरसाठी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतले आणि आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हळूहळू हे मिश्रण थोडंसं पातळ होईल, पण त्यानंतर पाच ते सात मिनिटांनंतर घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर बघू शकता आता थोडंसं पातळ झालेलं आहे मिश्रण आणि मध्यम गॅसवरती मी हे सतत ढवळून घेते. अगदी झटपट बनवून तयार होणारी ही बर्फीची रेसिपी आहे, तर तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि साहित्यसुद्धा कमी लागतं, घरच्याच साहित्यामध्ये तयार होणारी ही बर्फी नक्की करून बघा. तर बघू शकता आता हे मिश्रण छान असं घट्ट होत आलेलं आहे. मिश्रणाचा गोळा तयार होत आलेला आहे, पण तरी अजून आपलं हे मिश्रण तयार झालेलं नाही आहे. तर अजून आपण साधारण पाच ते सहा मिनटं असंच छान परतून घेऊया आणि मग अगदी गोळा झाला की मग मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर बघू शकता मिश्रणाचा छान गोळा होत आहे आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे बर्फी सेट करण्यासाठी. बर्फी सेट करण्यासाठी प्लेट आपण आधीच रेडी करून ठेवलेली आहे. तर आता हे मिश्रण लगेचच आपण ट्रान्सफर करून घेऊया प्लेटमध्ये. मिश्रण तयार झालं की पॅनमध्ये अजिबात ठेवायचं नाही. पॅन किंवा कढई गरम असल्यामुळे मिश्रण खालून करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मिश्रणाचा आपल्या कलर चेंज होऊ शकतो. तर तयार झालं की मिश्रण लगेचच आपण हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित सेट करून घेऊया. शक्य असेल तर चौकोनी आकारामध्ये असं सेट करून घ्यायचं, म्हणजे वड्या कापायला आपल्याला सोपं जातं. तर हे बघू शकता मी अशा पद्धतीने सेट करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित सेट करून झालं की आपण साधारण दीड ते दोन तासांसाठी थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. पण त्याआधी आपण गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स किंवा तुम्हाला आवडत असेल तर चांदीचा वर्कसुद्धा लावू शकता, त्यामुळे सुद्धा छान दिसते बर्फी. आता ही झालेली आहे तयार. त्यानंतर यावरती मी पिस्त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता ते यावरती मी पसरवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. तर हे वरून पुन्हा एकदा प्रेस करून घेते, म्हणजे व्यवस्थित सेट होऊन जाईल.
आणि आता हे थंड करण्यासाठी ठेवून देऊया साधारण दीड ते दोन तासासाठी. तर आता हे छान थंड झालेलं आहे, बघू शकता. आणि आता आपण ही बर्फी कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आता बर्फी कट करून झालेली आहे, तर बघू शकता. या तुम्ही फ्रीजमध्ये अगदी आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर एक बर्फी दाखवते मी तुम्हाला, छान मऊ अशी झालेली आहे बर्फी. आणि तयार आहे आपली झटपट बनवून तयार होणारी नारळाची बर्फी. श्रावणामध्ये येणाऱ्या कोणत्याही सणाच्या दिवशी ही तुम्ही बनवून नक्की बघा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.